हे दुर्दैवी आहे. खरं म्हणजे इंग्रज गेले त्याला पंच्याहत्तर वर्ष झाले आणि आता इंग्रजांची आठवण इथं पुसून ठेवण्याची आवश्यकता नाही. आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे नाव होतं ना, छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्राचं नाही तर आराध्य दैवत नाही तर संपूर्ण देशाचं आराध्य दैवत आहे. त्यामुळे प्रत्येकाने या ठिकाणी जाणीव ठेवून हे काम केलं पाहिजे, अन्यथा छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही शिवभक्त आहेत याला जशास तसं उत्तर देतील.
छगन भुजबळ नाराज आहेत. छगन भुजबळ नाराज नाराज आहेत.
सर, छगन छगन भुजबळ नाराज आहेत. छगन छगन भुजबळ नाराज छगन भुजबळ नाराज आहेत.
छगन छगन भुजबळ.
ते म्हणतात की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण नकोय का? कारण दहा टक्के जे आरक्षण दिलेलं आहे ते रद्द करायला पाहिजे का? असा सवाल त्यांनी मराठा समाजातील आणि सगळ्या नेत्यांना तो विचारलेला आहे.
खरं म्हणजे महायुती सरकारने जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्याही वेळेस मराठा समाजाने आंदोलन केलं, मनोज जरांगे पाटील यांनी त्याही वेळेस जे जे काय केलं ते नियमानुसार केलं, कायद्याच्या चौकटीत बसवून केलं. ओबीसी समाज इतर समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही भूमिका कालही आमची होती, आजही आणि उद्याही आहे. त्यामुळे मराठा समाजाला आता जे काही कुणबी प्रमाणपत्र देण्याची जो काही जी आर काढलेला आहे, या हा जी आर कायदेशीर चाकोरीत बसणारा आणि कायद्याच्या चौकटीत बसणारा, आणि या जी आरमुळे ओबीसी समाजाला कुठेही त्याचं नुकसान होत नाही, त्याचा धक्का लागत नाही. ही भूमिका आजही आमच्या सरकारची आहे. सर्व समाजाला सोबत घेऊन पुढे जाण्याची भूमिका.